धामणगाव रेल्वे तालुक्यात शेतकऱ्यांचा आक्रोश उफाळून आला आहे. फार्मर आयडी दुरुस्तीच्या मागणीसाठी संतप्त शेतकऱ्यांनी धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयासमोर राहुटी आंदोलन सुरू केलं आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पुढाकाराने हे आंदोलन सकाळी अकरा वाजता सुरू झालं. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याचा फार्मर आयडी दुरुस्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी तहसील कार्यालयाचे फेरे मारत आहेत, पण फार्मर आयडी नादुरुस्त असल्यामुळे त्यांना शासकीय अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. तहसील प्रशासनाकडून वेळोवेळी आश्वासन मिळाली, पण प्रत्यक्ष कृती मात्र अद्याप झालेली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
मिसमॅच. तर मग त्याच्यामध्ये दुरुस्ती काय करायची, त्याचं डॉक्युमेंट घ्यायचे आधार कार्ड वगैरे शेतकऱ्याकडून, हे घेणं चालू आहे. आणि जसे ऑनलाईन आमच्याकडे येते किंवा तलाठी स्वतः घेऊन येते त्याप्रमाणे ते दुरुस्त करतात ते. पण मिस्टेक जे आहे ते डायरेक्ट आमच्या लेवलला करता येत नाही, कारण की जोपर्यंत शेतकऱ्याकडून काही कागद भेटत नाही तोपर्यंत ते दुरुस्त करता येत नाही. असे चार पाचशे लोक असतात. काल आठ नऊशे होते, काल जर केले, आता चार पाचशे लोक मिसमॅच झाले.
साहेब, ते नंतर आता या एक एक मिनिट, या कास्तकाराच्या यादीत नावच नाही आहे, माझ्या यादीत नाव नाही आहे, मला पैसे नाही आहे, मग मी काय करायचं?
एक मिनिट काका, काका. आता थांबा एक मिनिट, मला बोलू देता का तुम्ही सगळं?
त्यांना बोलू द्या.
नाही, पन्नास साठ यांचं करून देतो. तुमचे जे त- तलाठी आहे, तलाठी तुमच्या कार्यालयामध्ये हजर नाही राहत आहे. इथं बी तुमच्या ऑफिसला पाचच्या वर तलाठी असेल ना, तुम्हाला सांगा, पाचच्या वरती तलाठी नाही आहे.
ते जात बेकार, बेकार आहे, त्यांनी केला घोळ सगळा तलाठ्याने.
आणि हे शेतकरी ऐका, आमचं पहिले ऐकण्याची मानस्थिती ठेवा तुम्ही, आम्ही काय म्हणतो, हे शेतकरी आमचे फोन करते तो तुमचा तलाठी फोन तर उचलत सोडा, ऑफिसलाही हजर नाही राहत, उचलला तर तेवढेच काम धंदे आहे का म्हणते, असं वागणं.
ते जात एक नंबर किती बेकार आहे तलाठ्याची. हा हा
मग आम्ही तरी काय बदकाळा काय मग आम्ही आम्ही आमचा शेतकरी फाशी घेतले तर तुम्ही एक लाख रुपये देता.
हो, त्याच्यावर तुम्ही बोलता तुम्ही.
हा माझा प्रश्न पहिले समजून घ्या तुम्ही. जे ह्या कॅबिनमध्ये लोक आहेत, ह्या लोकांचे ज्या ज्या गावातले लोक आहेत याचे मिसमॅच झाले असेल तेवढंच करून द्या, बाकीचा विषय तुम्हाला आम्ही सोडून देतो.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांना घेऊन धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयामध्ये रावटी आंदोलन केलं. याच्यासाठी की धामणगाव तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या फार्मर I D mismatch आहे, नादुरुस्त आहे, के वाय सी झालेली नाही आहे. गेल्या स पंधरा दिवसापासून शेतकरी सतत तहसील कार्यालयाच्या चकरा मारता, अनुदान येऊन पडलेलं आहे. काही शे- शेतकऱ्यांचे अनुदान अजून यायचे आहे आणि या सर्वात जो घोळ आहे या तहसील कार्यालयाचा घोळ होता आणि शेतकऱ्यांना त्रास होत होता. यासाठी आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेने रावटी आंदोलन केलं आणि शेतकऱ्यांच्या जे फार्मर I D आहे मिसमॅच झाला ते दुरुस्त करायला लावल्या, के वाय सी करायला लावल्या आणि तहसीलदाराला सांगितलं की जर शेतकऱ्यांना त्रास द्याल तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करो. कारण आज रावटी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रावटी आंदोलन केलं.